अक्कलकोट विधानसभेचे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले सचिन कल्याणशेट्टी यांनी शनिवारी गोपनीयतेची शपथ घेतली.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा विक्रमी मतांनी विजयी झालेले भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी शनिवारी आमदार या पदाची गोपनीयतेची शपथ घेतली. विधानसभा अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांच्या अध्यक्षतेखाली हा शपथग्रहण सोहळा पार पडला. दरम्यान पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा पार पडला होता. त्यानंतर शनिवारी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यामध्ये अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा समावेश होता.
मी सचिन सुरेखा पंचप्पा कल्याणशेट्टी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत्या अकरा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यामध्ये आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचं नाव सोलापूर जिल्ह्यातून आघाडीवर आहे. त्यांच्या रूपानं सोलापूर जिल्हावासियांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय असलेले आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी त्यांचा मोठा विश्वास संपादित केला आहे. गेल्या पाच वर्षात मतदारसंघात केलेली विकास कामं आणि जिल्ह्यात सर्वांबरोबर असलेले सलोख्याचे संबंध यामुळं मंत्रिपदाची आशा लागून राहिली आहे.